डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने महानगरपालिकेच्या वतीनं महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने प्रभाग समिती निहाय स्वच्छता अभियान राबवून परिसर स्वच्छ करून घेतला आहे. जयंती निमित्ताने सर्व मनपा क्षेत्रातील परिसरातील स्वच्छता मोहीम हाती घेतली होती. ती यशस्वी राबवण्यात सर्वांनी सहभाग नोंदवला, त्यामुळे सर्वांचे कौतुक होत आहे. माननीय रविकांत अडसूळ आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक आयुक्त यांनी खालील परिसरात महास्वच्छता मोहीम हाती घेऊन परिसर स्वच्छ केला. स्वच्छता ही सेवा अंतर्गत महापालिका कार्यक्षेत्रामध्ये एकूण 12 ठिकाणी विशेष स्वच्छता अभियान घेण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने पुतळा परिसरात स्वच्छता करण्यात आली. माननीय आयुक्त रविकांत अडसूळ व उपायुक्त स्मृती पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सांगली या ठिकाणी पाहणी करण्यात आली. यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे अध्यक्ष सौ स्नेहलताई सावंत, श्री वीरेंद्र थोरात, श्री प्रफुल्ल ठोकळे, श्री कुदळे, डॉक्टर नितीन गोंधळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पाहणी दरम्यान शहर अभियंता श्री पृथ्वीराज चव्हाण, नगर अभियंता आप्पा हलकुडे, डॉक्टर रवींद्र ताटे, शाखा अभियंता ऋतुराज यादव, मुख्य स्वच्छता अधिकारी श्री अनिल पाटील, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक श्री याकूब मद्रासी व सर्व स्वच्छता निरीक्षक, मुकादम व कर्मचारी उपस्थित होते. एकूण 12 ठिकाणी स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं व परिसर स्वच्छ करून एकूण 1 टन इतका कचरा गोळा करण्यात आला आहे. त्याबरोबर कुपवाड आणि मिरज परिसर देखील पाहणी सहाय्यक आयुक्त यांनी केली. खालील प्रभाग समितीमधील मुख्य परिसर स्वच्छता करून घेतली आहे, अशी माहिती डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली. प्रभाग समिती क्रमांक 1 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा संपूर्ण परिसर, बुद्ध विहार, सिद्धार्थ परिसर, विष्णू घाट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शास्त्रीनगर, शांतीनगर, मद्रासी कॉलनी, गोसावी गल्ली, धनगर गल्ली. प्रभाग समिती क्रमांक 2मध्ये नवीन वसाहत, स्मृती भवन, भीमनगर. प्रभाग समिती क्रमांक 3मध्ये चिन्मय पार्क समोर बुद्ध विहार, संजय नगर परिसर. प्रभाग समिती क्रमांक 4मध्ये बुद्ध विहार, वैरण बाजार, रेल्वे चाळ संपूर्ण परिसर. वरील ठिकाणानुसार सर्व स्वच्छता निरीक्षक यांनी सदर परिसरातील स्वच्छता केली आहे. कचरा उठाव केला आहे. पावडर धुरळणी करून औषध फवारणी इत्यादी कामे पूर्ण केली आहेत. हिरकणी न्यूजकरिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.